Peek Pani powered by
nature केअरचे सेंद्रिय खत ग्रीन हार्वेस्ट दाणेदार.
आणि आता पाहूयात कृषी क्षेत्रातल्या काही महत्त्वाच्या बातम्या. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गेल्या आठवडाभरात तब्बल 1000 पेक्षा अधिक ट्रक कांदा बाजार समितीमध्ये आलाय. उन्हाळी कांदा जास्त काळ टिकतो यासाठी मागणी देखील वाढली आहे. मात्र शेतकऱ्यांना समाधानकारक भाव मिळत नसल्यामुळे त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे आणि याविषयीचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अभिषेक आदेप्पा यांनी.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती ही कांद्याच्या मार्केटसाठी राज्यातली 2 नंबरची बाजारपेठ म्हणून ओळखली जाते. गेल्या एक आठवड्याच्या काळामध्ये जवळपास 1000 पेक्षा अधिक ट्रक कांद्याची आवक ही सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये झालेली आहे. निसर्गाचा सामना करत शेतकऱ्यांनी कसाबसा माल हा आपल्या बाजारात आणलेला आहे. मात्र त्यांना पाहिजे तसा भाव हा बाजार समितीत मिळत नसल्याने शेतकऱ्यांमध्ये देखील नाराजी व्यक्त करण्यात येते. या संदर्भातच बोलण्यासाठी काही आडते आणि व्यापारी आपल्यासोबत आहेत. दादा, आजची काय परिस्थिती आहे मार्केटची?
आज रोजी कांदा मार्केटमध्ये 350 गाडी कांद्याची आवक आहे. गेल्या आठवड्यापेक्षा या आठवड्यात 1000 ते 1500 गाडी कांद्याची आवक वाढ झालेली आहे आणि कांद्यामध्ये विक्री, कांद्यामध्ये भावाची पण घसरण झालेली आहे.
काही शेतकरी बांधव देखील आपल्यासोबत आहेत. दादा, तुम्ही कुठून आलेला आहात आणि काय सांगाल?
माझे नाव नवनाथ जगताप. मी पुण्यावरून आलेलो एक कांदे घेऊन एक गाडी आणली आहे कांद्याची आणि माझे कांदे गेले 25-26 रुपयाने. ते काय परवडत नाहीये का माहितीये का, माल सुद्धा जास्त निघत नाही आणि एक वातावरण काय या वर्षी वातावरणाने काही साथ दिलेली नाही, त्यामुळे ना आम्हाला 35 ते 36 रुपये तरी बाजारभाव मिळाला पाहिजे होता.
कायमच्या हिशोबा वातावरणात पुण्यासारख्या ठिकाणी वातावरणात बदल झालेला आहे. जिथं एकरी 300-300 क्विंटल म्हणजे पिशवी 50 किलोची सापडायची, तिथं आता 150 सापडायची. त्यामुळं बाजार कमीत कमी 30-35च्या वर अशा मापात 34-35 गेला तर ही लेवल परवडते.
कॅमेरामॅन अनिल कांबळेसह अभिषेक आदेप्पा, Zee 24 Taas, Solapur.